मला असं वाटतं की आशिष जी त्यांनी पण सांगितलंय त्यांनी त्यांच्या मतदारसंघात ते दुबार मतदार दाखवलेत मग म्हणजे असं फक्त आम्ही बोलत नाही आहोत तुम्ही पण बोलताय ना मग काढा सगळे दुबार मतदार आणि बिहारमध्ये तर तुम्ही आकडेवारी तुम्हीच दाखवताय की साडेचार कोटी मतदार होते आणि सात कोटीच्या पेक्षा वरती जास्ती मतदान झालंय मग हे वरचे मतदान कुठून आले आणि आपण सगळे बघतो की मुंबईत महाराष्ट्रातनं ट्रेन भरभरून लोक गेली त्यांनी तिथे मतदान केलं आता इथे महाराष्ट्रात मतदान करतील म्हणजे आपल्याकडे निवडणूक आयोग तर काही बोलायचंच नाही पण मला सुप्रीम कोर्टाला पण प्रश्न विचारायचा आहे की तुमचे डोळे उघडे आहेत की नाही काय ते चाललंय आणि मोठं करा ना तुम्ही प्रत्येक वेळेला कोणतरी कोर्टात जात आहे आता शिवसेना आणि राष्ट्रवादीची केस किती दिवस चाललीय तीन वर्ष तीन वर्ष तुम्ही पक्षाची केस लढताय आणि सुप्रीम कोर्ट एवढं बिझी आहे की त्यांना वेळच देत नाही त्याच्यामुळे कोणाला बोलायचा असाच प्रश्न आहे लोकशाही धोक्यात आहे असं वारंवार म्हटलं जातं तर अशा पेंडिंग केसेस मुळे पण चुकीच आहे ना हे एखाद्या माणसाचा पक्ष आहे तो तुम्ही पक्षच बळकावून घेत आहे आणि तुम्हाला व्हॉइस नाही कुठे मी तुम्ही कोणाकडे न्याय मागणार आपण न्यायदेवतेकडे बघतो आणि न्यायदेवता जर या एवढ्या इम्पॉर्टंट केस मध्ये जर एवढी बिझी असेल की आता जर जानेवारीची डेट लागली तोपर्यंत इलेक्शन होऊन जातील मग काय मग काय फरक पडतो अजून तीन वर्ष याला काहीच अर्थ होत बोलत नाही ना आणि माझं असं म्हणणं आहे की तुम्हाला खात्री आहे ना की तुम्ही भरपूर काम केलंय तुम्ही निवडून येणार आहात मग या ना सरळ मैदानात आणि लढा ना हे असं चोरी छुपे कशाला करतात न्यायालयीन कचाट्यामध्ये असलेल्या कधू कखानाचं पोस्टर तारपत्री काढली तर गुन्हा दाखल नाही सतरा आहे सतराशे अठराशे कोटीची लँड डील झाली त्याच्याबद्दल शून्य केस आहे म्हणजे आपण साधा मराठी माणसांनी आता ह्यांनी पण रजिस्ट्रेशन केलं असेल त्याचे पैसे घेतात तुम्ही एखादी आईनी मुलाला गिफ्ट डीड केली तर ती फ्री आहे सांगतात त्याच्यावरती जीएसटी लावतात म्हणजे गव्हर्नमेंट सगळीकडनं साध्या माणसाला ओरखतय आणि अठराशे कोटीची लँड डील शून्य रजिस्ट्रेशन फी वरती होते आणि आता म्हणतात झालंच नाही मग रजिस्ट्रेशन कसं झालं डीलच झालं नाही तर रजिस्ट्रेशन कसलं झालं आणि त्याच्यावरती शून्य केस लागते हीच तर लोकशाही आहे ना आपण वाटते हो कारण सरकारला काय सरकार महसूल मंत्री म्हणतात की आम्हाला याबद्दल काहीच कल्पना नाही अजित पवारही म्हणतात की मला कल्पना पे, तुम्ही पेपर दिले ते जरा वाचा वा, थोडासा वेळ काढा आपल्या राजकीय कारकिर्दीतनं आणि तुम्ही ज्या केसिसचे पेपर दिलेले रजिस्ट्रेशनचे जे अख्ख्या चॅनल वरती झळकलेले आहेत ते बघा वाचा जरा अभित ठाकरेंवर केस दाखल झाली मला अभिमान आहे खूप अभिमान आहे मी पण वाट बघते माझ्यावरती कधी पडेल पण एकंदर पाहिलं गेलं तर नवी गोष्टी घडल्या माती होती। माती होती होती मी पण काल व्हिडिओ बघितला मातीने माखलेला होता आपण तुम्हाला खरं सांगू का निवडणुकीसाठी फक्त महाराज आठवतात जसं सा परवा साहेब बोलले की शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांवरती तुम्ही नमो सेंटर उघडताय तिथे ऑलरेडी महाराष्ट्र सरकारची टुरिझम सेंटर्स आहेत जी सरकारी आहे ती तुम्ही रिफर्बिश करा ना आणि तिथे छत्रपतींच्या पेक्षा मोठी कोणाची नावं आहेत का तर तसं तरी सांगा की त्यांच्यापेक्षा आम्ही मोठे आहोत आम्ही आमची नाव देणार किल्ल्याला प्रयत्न होतो काही करतील होऊ देणार मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री असतील त्यांचे दौरे देखील झाले स्वतः पंतप्रधान देखील त्या ठिकाणी आपण आता विचार करायचं की त्यांच्या दृष्टीने महाराष्ट्र किती महाराष्ट्राचे महाराज किती महत्वाचे छत्रपती शिवाजी महाराजांना किती महत्व आहे हे आपल्याला ह्याच्यात कळतं ना ते येऊन गेले पण からあったのは、ウェイナイ。 हे आपल्याला आपण समजून घेतलं पाहिजे महापालिकेने त्याच्यावरती बोलले की तिकडचं काम बाकी काल तर मी लायटिंग बिटिंग सगळं बघितलं मला तर कुठे काम बाकी देते आणि होतं बाकी तर चार पाच महिने कशाला झाकून ठेवलं करून टाकायचं ना काम किती आम्ही पण गेला तयार होतो मला अभिमान वाटतो एकदा मी बोलली ना की आमच्या पोराचा मला अभिमान वाटतो साहेबांनी त्यांच्या पहिल्या ब्लू प्रिंटमध्ये सांगितलं होतं कोणीही बोललं नव्हतं की छत्रपतींचा पुतळा समुद्र बांधून हजारो कोटी खर्च करण्यापेक्षा महाराजांचे जे किल्ले जिथे स्वतः महाराजांचा पदस्पर्श झालाय ते तुम्ही रिज्युमिनेट करा आता आपल्या इकडचे मुंबईतलेच किल्ले बघा बांद्रा किल्ल्यावरती परवा दारू पार्टी चालू होती माहिमच्या किल्ल्यावरती झोपडपट्टी आहे तुम्ही सांगा बघू एखाद्या सरकारला की हा किल्ला तुम्हाला मिळेल पटकन जातील आणि रजिस्ट्रेशन करून ते किल्ले पण ताब्यात घेतील परवानगी देणं कारण जे आयोजक होते ते बोलत होते परवानगी घेतलेली आहे कोणाकडनं घेतली कोणाकडनं घेतली परमिशन झोपडी बांधायला कोण कोणाकडची परमिशन घेतात आपण ज्या झोपड्या वाढलेल्या बघतो कोणाच्या परमिशन असतात किल्ल्यांवरती तुम्ही झोपड्या बांधता आपण आता इथे एक इथे बांधा बघू ऑफिस लगेच येऊन तोडतील की नाही मग आपल्याला वेगा नाही आणि त्या लोकांना वेगा नाही असं आहे का तसं सांगा मग आज अजून एक गोष्टी पाहिली म्हणजे आदिल ठाकरे यांनी हे देखील ट्विट केलं की कुठे ना कुठे हे जे केस आहे ती चुकीचे आहे आणि पाठ केली आणि त्यांना गर्व वाटतो की त्याचा आदिल ठाकरे यांनी करणं मग आम्हाला पण म्हणणं हे चांगलं आहे ना भाऊ हो एकत्र लढतायत चांगलं आहे